आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, अजित पवार यांचा सर्वात मोठा निर्णय. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी बारामती विधानसभा मतदारसंघातून निवडणूक न लढण्याचा निर्णय गुरुवारी जाहीर केला. बारामतीत जय पवार यांना विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उभे करण्याचे संकेत अजित पवार यांनी दिले आहेत. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये खळबळ माजली आहे. गुरुवारी मध्यरात्रीच बैठकांचे सत्र सुरू झाले. अजित पवार यांच्या पुण्यातील निवासस्थानी मध्यरात्री दोन बैठका झाल्या. त्यात पक्षाचे बडे नेते सहभागी झाले. त्यानंतर बारामतीमधून अजित पवार हेच निवडणूक लढणार असल्याचे ठरलं, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या बैठकीत संघटनात्मक बाबीवर चर्चा झाली. पहिली बैठक रात्री साडे दहा ते एक पर्यंत चालली. या बैठकीत धनंजय मुंडे, रामराजे निंबाळकर, शिवाजीराव गर्जे, नवाब मलिक सहभागी झाले होते. नवाब मलिक बैठकीत असल्यामुळे ते अजित पवार यांच्या गटासोबतच असल्याचं स्पष्ट झाले आहे. तसेच दुसरी बैठक रात्री दीड वाजता झाली. या बैठकीत प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे उपस्थित होते. या बैठकीत बारामती विधानसभेच्या जागेवर चर्चा झाली. त्यात अजित पवारच उमेदवार असणार आहेत असा निर्णय झाल्याचं सूत्रांनी सांगितलं आहे. बैठकीनंतर पत्रकारांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सुनील तटकरे यांच्याशी संपर्क केला. त्यावेळी त्यांनी संघटनात्मक बाबीवर चर्चा झाली. आगामी विधानसभा निवडणुकीबाबत रणनीती ठरली असल्याचं सांगितलं आहे. जागा वाटपाबाबत किंवा राष्ट्रवादी किती जागा लढणार या संदर्भात चर्चा झाली का, या प्रश्नावर तटकरे यांनी नकारार्थी उत्तर दिलं आहे. यावर तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.